माझा नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, लेनिनचं एक प्रसिद्ध वाक्य, प्रत्येक युद्ध, प्रत्येक मृतदेहाचं ढीग हे राजकारणासाठी वापरलं जातं. लालबहादूर शास्त्री असोत, इंदिरा गांधी किंवा नरसिंह राव, या प्रत्येकासोबत तेच घडलं. आणि आज बाळासाहेबांच्याही मृतदेहाचा उपयोग काही लोक राजकारणासाठी करतायत. मातोश्री किंवा काँग्रेस कार्यालयासारखी भव्य इमारती बाहेरून पाहिल्या की त्या सर्वसामान्य व्यक्तीला सुंदर वाटू शकतात, पण त्या इमारतींचं पाया मजबूत करण्यासाठी अनेकांच्या मृतदेहाचा वापर करण्यात आलाय. आणि अशाच मातोश्रीच्या एका रहस्याला वारं देण्याचं काम रामदास कदमांनी केलंय. काल दसरा मेळाव्याच्या निमित्तानं Ramdas Kadam भाषण देताना बोलण्याच्या ओघात किंवा मुद्दामून त्यांनी हे वक्तव्य दिलंय. काही प्रश्न Uddhav Thackeray ना विचारलेत की बाळासाहेबांचं मृत्यू कधी झालं, किती दिवस त्यांच्या मृतदेहाला मातोश्री ठेवण्यात आलं होतं, दोन दिवस त्यांच्या पार्थिव शरीरासोबत काय करण्यात आलं होतं, त्यांच्या अंगठ्याचे ठसे का घेण्यात आले आणि त्यांनी आपलं मृत्यूपत्र कधी तयार केलं होतं आणि त्यावर सही कोणाची होती. मेळाव्यात हे वक्तव्य ऐकल्यावर वाटलं की फक्त फुटेज घेण्यासाठीच आणि महापालिकेच्या निवडणुकीला पाहून हे वक्तव्य करण्यात आलंय, त्यामुळे यावर जास्त चर्चा करण्याची आवश्यकता नाहीये. पण आज सकाळी पत्रकारांशी संवाद साधताना रामदास कदमांनी जो दावा केलाय की जर माझं वक्तव्य खोटं असेल तर माझी आणि Uddhav Thackeray ंची नार्को टेस्ट करून पहा. वरून शरद पवारांचंही नाव त्यांनी आता घेतलंय. शरद पवार जेव्हा Balasaheb Thackeray ंच्या पार्थिव शरीराचं दर्शन घेण्यासाठी मातोश्रीवर आले तेव्हा त्यांना सुद्धा पार्थिव शरीराजवळ जाऊ दिलं गेलं नाही. तेव्हा शरद पवार रामदास कदमांनी दावा केल्याप्रमाणे Uddhav Thackeray ना म्हणाले की बाळासाहेबांच्या शरीराला का त्रास देतोयस. हे आरोप अतिशय गंभीर आहेत, त्यामुळे यावर चर्चा करणं आता गरजेचं झालेलं आहे. रामदास कदमांचं हे वक्तव्य ऐकल्यानंतर जयदेव ठाकरे इतक्या वर्षांपासून जे बोलत होते त्यात थोडीशी सत्यता जाणवायला लागली. या एका वक्तव्याला देऊन रामदास कदमांनी जुन्या अनेक पात्रांना या प्रकरणात पुन्हा एकदा समोर आणलंय. जसं की जयदेव ठाकरेंच्या पहिल्या पत्नी स्मिता ठाकरे, बाळासाहेब ठाकरेंचे उपचार करणारे डॉक्टर जलील पारकर. या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात अशाच एका दसरा मेळाव्यापासून झाली होती. तारीख होती चोवीस ऑक्टोबर दोन हजार बारा. नेहमीप्रमाणे दसरा मेळाव्यात सर्व शिवसैनिक बाळासाहेबांचं भाषण ऐकण्यासाठी शिवाजी पार्कमध्ये जमायला सुरुवात झाली होती. गर्दी प्रचंड होती. प्रत्येक व्यक्ती बाळासाहेबांची वाट पाहत होता. शिवसेनेचे वरिष्ठ नेत्यांपासून सर्वजण व्यासपीठावर आले.
पण बाळासाहेबांचा अजूनही पत्ता नव्हता. शिवसैनिकांमध्ये बसल्या जागी अनेक वेगवेगळ्या चर्चा व्हायला लागल्या. तेवढ्यातच त्यांच्यासमोर माहिती ठेवण्यात आली की बाळासाहेबांची प्रकृती बिघडली आहे आणि त्या कारणाने ते मेळाव्यात येऊ शकणार नाही आहेत. त्यांच्याऐवजी त्यांची एक रेकॉर्डेड क्लिप त्या मेळाव्यामध्ये दाखवण्यात आली, जे बाळासाहेबांचे लोकांसमोरचे शेवटचे शब्द ठरले. बाळासाहेबांची प्रकृती बिघडण्याची बातमी ही शिवसैनिकांसाठी नवीन नव्हती. सतरा नोव्हेंबरच्या तीन आठवड्यांपूर्वीपासूनच बाळासाहेबांची प्रकृती नीट नसल्याची बातमी मीडियांमध्ये तीन चार दिवसांनी चालतच असायची. त्यावेळी त्यांचा उपचार जलील पारकर करत होते. मेळाव्यानंतर शिवसैनिकांना आणि वेगवेगळ्या पक्षांमधल्या नेत्यांना एक गोष्ट कळून चुकली होती की Balasaheb Thackeray हे आता थोड्याच दिवसांचे पाहुणे आहेत. आणि तेवढ्यातच बाळासाहेबांची प्रकृती खराब झाल्याची बातमी सर्वांसमोर आली. डॉक्टर त्यांचा उपचार करत असल्याची माहितीसुद्धा देण्यात आली. पण पुढे पंधरा नोव्हेंबरला त्यांची प्रकृती खूपच बिघडली आहे अशी सुद्धा माहिती काही वृत्तवाहिन्यांनी दिली आणि त्यांना श्वास घेता येत नसून ऑक्सिजन सिलेंडरवर ठेवण्यात आल्याची बातमीसुद्धा त्यावेळी समोर आली होती. ही बातमी मिळता सर्व शिवसैनिक, मीडियामधले पत्रकार मातोश्रीच्या खाली जमा व्हायला लागले. न आवरता येणारी गर्दी थोड्याच वेळात जमा झाली. पण काही वेळाने मातोश्रीवरून काही नेत्यांनी स्वतः Uddhav Thackeray ंनी समोर येऊन सांगितलं की बाळासाहेबांची प्रकृती सध्या सुधारताना दिसते, ते उपचाराला साथ देत आहेत. सामन्यामध्ये तर पूर्ण एक लेख छापून त्यावेळी आला होता. त्याचं शीर्षक होतं योद्धा लढत आहे. पण अचानक दुपारी बाळासाहेबांचे डॉक्टर जलील पारकर हे मातोश्रीखाली येतात, मीडियाशी आणि शिवसैनिकांशी संवाद साधताना सांगतात की बाळासाहेबांच्या हृदयक्रिया थांबल्या असून त्याने अखेरचा श्वास घेतलाय, त्यांचा निधन झालेलं आहे. या एका वक्तव्यावरून अनेक प्रश्न लोकांसमोर उभे राहायला लागले. त्यातला प्रमुख प्रश्न हा होता की तुमच्या कुटुंबातले वरिष्ठ व्यक्ती आणि जो व्यक्ती जनमानसाचा नेता राहिलाय त्याची मृत्यू झाल्यानंतर त्यांचे सुपुत्र राजकारणात उत्तराधिकारी असलेले Uddhav Thackeray लोकांसमोर ही माहिती द्यायला का आले नाहीत आणि त्यांच्या पक्षातील नेत्यांना आणि डॉक्टरांना त्यांनी पुढे का केलं, याचं उत्तर शोधण्यासाठी मीडियामध्ये, शिवसैनिकांमध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या चर्चा रंगायला लागल्या होत्या. काही लोकांनी हा वादविवाद करण्यात तर्क दिला की शिवसैनिकांमध्ये उद्रेक वाढू नये, हिंसा किंवा दंगा भडकू नये यासाठी Uddhav Thackeray ंनी माहितीची पुष्टी व्हावी म्हणून डॉक्टरांना आणि शिवसेनेतल्या काही नेत्यांना खाली पाठवलं होतं आणि स्वतः या घटनेपासून लांब राहिले. पण मग यातही एक प्रश्न आहे की डॉक्टरांसोबत उद्धव ठाकरेंना येण्यात आपत्ती होती तर मग ते आदित्य ठाकरेंना पाठवू शकले असते, जेणेकरून की लोकांमध्ये वेगवेगळ्या चर्चांना शेवटचं पूर्णविराम मिळालं असतं. पण उद्धव ठाकरेंनी तसं केलं नाही आणि त्यामुळे त्या दिवशीपासूनच या चर्चा रंगायला लागल्या की बाळासाहेबांची मृत्यू आधीच म्हणजे दोन दिवसापूर्वीच झालेली होती. पण यात एक प्रश्न लोकांद्वारे विचारला गेला की Uddhav Thackeray असं का करतील, यामागे त्यांना काय फायदा होणार आहे? ज्याचं उत्तर बाळासाहेब ठाकरेंचे दुसरे चिरंजीव जयदेव ठाकरेंनी आपल्या कृत्यातून देण्याचा प्रयत्न केला. जयदेव ठाकरे आणि उर्वरित ठाकरे कुटुंब यांच्यात बऱ्याच वर्षांपासून वाद सुरू आहे. त्यांच्या पहिल्या पत्नी स्मिता ठाकरे यांच्यापासून घटस्फोट घेऊन जयदेव ठाकरे यांनी दुसरं लग्न केलं होतं, जे बाळासाहेबांना अजिबात पटलं नव्हतं. यामुळे रोजच्या वादापासून लांब राहण्यासाठी जयदेव ठाकरे मातोश्रीतून निघून गेले होते. पण त्यांच्या पहिल्या पत्नी स्मिता ठाकरे या मातोश्रीतच राहत होत्या. जुने जाणते पत्रकार सांगतात की बाळासाहेबांनंतर मातोश्रीमध्ये तीन पॉवर सेंटर किंवा शक्तिबिंदू तयार झाले होते. एक स्मिता ठाकरे, दुसरे Raj Thackeray आणि तिसरे Uddhav Thackeray. पण उद्धव ठाकरेंचा उदय जसंच शिवसेनेच्या राजकारणात व्हायला सुरुवात झाली तसंच त्यांनी उर्वरित दोघांना संपवण्यासाठी प्रयत्न केले. स्मिता ठाकरेंचा जो गट होता तो उद्धव ठाकरेंनी पूर्णतः संपवला. शेवटी राज ठाकरेंनाही shivsena सोडण्यासाठी भाग पाडलं. म्हणजे ठाकरे कुटुंबातला वाद हा फक्त पारिवारिक नसून तो राजकीय सुद्धा आहे. आणि यात भर टाकण्यासाठी बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर त्यांनी लिहिलेलं मृत्यूपत्र हे खोटं असल्याचा दावा जयदेव ठाकरे यांनी केला. त्यांच्या म्हणण्यानुसार बाळासाहेब शुद्धीत नसताना किंवा त्यांची मानसिक परिस्थिती चांगली नसताना त्यांच्याकडून या मृत्यूपत्रावर सही घेण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलंय. बाळासाहेबांच्या मृत्यूनंतर जे मृत्यूपत्र सर्वांसमोर आणण्यात आलं त्यानुसार मातोश्री सकट बहुतांश संपत्तीचा भाग हा बाळासाहेबांनी उद्धव ठाकरेंना देऊ केला होता. आणि यावरून जो दावा जयदेव ठाकरे यांनी केलाय त्यात सत्यता सुद्धा आढळते. कारण बाळासाहेबांनी आपलं पहिलं मृत्यूपत्र डॉक्टर पारकर यांच्या साक्षीने जानेवारी दोन हजार अकरामध्ये तयार करण्यात आला होता. पुढे याच डॉक्टरांच्या साक्षीने पुन्हा एकदा नोव्हेंबर दोन हजार बाराच्या वेळी बाळासाहेबांनी आपल्या मृत्यूपत्रात बदल केला आणि यावेळीच्या बदलावरच जयदेव ठाकरे यांनी आक्षेप घेत मुंबई उच्च न्यायालयात उद्धव ठाकरेंच्या विरुद्ध याचिका दायर केली होती. त्यात त्यांनी दावा केला होता की जेव्हा दुसरा बदल करण्यात आलं तेव्हा बाळासाहेब पूर्णपणे शुद्धीत नव्हते, मानसिकरित्या योग्य परिस्थितीत नव्हते आणि त्यांना शुद्ध नसताना त्यांची सही त्या मृत्यूपत्रावर घेण्यात आली आहे. कोर्टात ही सुद्धा माहिती देण्यात आली की बाळासाहेबांनी एकूण आठ वेळा त्यांच्या मृत्यूपत्रात बदल केला होता.
पण शेवटी दोन हजार अठराला जयदेव ठाकरे यांनी आपल्या याचिकेतून माघार घेतली आणि Uddhav Thackeray या प्रकरणात जिंकले. पण यातून हे सिद्ध होत नाही की बाळासाहेबांनी स्वतः त्या मृत्यूपत्रावर सही केली होती किंवा त्यांच्या इच्छेनुसार ते मृत्यूपत्र तयार करण्यात आलं होतं. कारण जयदेव ठाकरे यांनी प्रकरणातून माघार घेतली, पुरावे सादर करून Uddhav Thackeray हे प्रकरण जिंकले नाहीत. आणि समजा या प्रकरणात दम नसतं, ऐकण्यासारखे पुरावे नसते, तर कदाचित कोर्टाने पहिल्या दुसऱ्या दिवशीच या याचिकेला फेटाळलं असतं, सहा ते सात वर्ष वाया घालवले नसते. आणि यावरून आपल्याला कळतं की काहीतरी विश्वसनीय पुरावे कोर्टासमोर होते आणि त्यामुळेच इतके वर्ष कोर्टाने या प्रकरणाला चालवलं होतं. आणि मग ही सर्व माहिती लक्षात घेतल्यानंतर खरंच वाटतं की रामदास कदमांच्या त्या वक्तव्यात काहीतरी सत्यता आहे. आणि Raj Thackeray ंनीही आपल्या भाषणात हे सांगितलंय की बाळासाहेबांना त्या वयात कशा प्रकारचा व्यवहार मातोश्रीमध्ये मिळायचं. आणि Raj Thackeray ंचे शब्द ऐकल्यावर तर रामदास कदमांच्या त्या वक्तव्यावर अजून विश्वास दृढ होतो. या थेरीच्या विरुद्ध सुद्धा काही पत्रकार आपले तर्क ठेवतात, जसं की बाळासाहेबांची मृत्यू कदाचित दोन दिवसांपूर्वीच झाली असेल, पण सुरक्षेच्या कारणामुळे Uddhav Thackeray ंनी किंवा सरकारनेच त्यांना सांगितलं असेल ही बातमी लपवण्यासाठी, कारण शिवसैनिकाचा स्वभाव हे आधीच उग्र स्वरूपाचं आहे. त्यामुळे बाळासाहेबांची मृत्यू झाली आणि ती बातमी त्यांना जर सांगण्यात आली तर मुंबईत दंगेसुद्धा भडकू शकतात. वरून गुजरातच्या विधानसभेच्या निवडणुका या जवळ होत्या आणि त्या सुरक्षा देण्यासाठी मुंबई पोलिसांची मोठी संख्या गुजरातला पाठवण्यात आली होती. त्यामुळे सुरक्षेची तरतूद करण्यापूर्वी ही बातमी लोकांसमोर ठेवण्यात येऊ नये असं मत त्यावेळी त्यांचं असावं आणि त्या कारणाने दोन दिवस होऊनही ही बातमी लोकांना सांगण्यात आली नसावी हा तर्क काही लोक देतात. पण यातही माझा एक प्रश्न आहे, जर तुम्ही गुजरातच्या विधानसभेचा उल्लेख करत असाल तर त्या निवडणुकीत मतदानाचा पहिला दिवस तेरा डिसेंबरच्या दिवशी होता. आणि मग यावरून साधा सरळ प्रश्न येतो की एक महिन्यापूर्वी मुंबई पोलीस गुजरातला का जातील? आणि जेव्हा दहा नोव्हेंबरच्या दिवशी बाळासाहेबांची प्रकृती खराब होण्याची बातमी समोर आली होती तेव्हापासूनच सरकारने मुंबईत कडक सुरक्षेचं बंदोबस्त केलं होतं, कारण डॉक्टरांनी जनतेसमोर ही माहिती ठेवण्या अगोदर सरकारला दिली असणारच आहे. मी फक्त तुमच्यासमोर घडलेल्या घटनांची माहिती ठेवू शकतो. मातोश्रीवर त्या दोन चार दिवसांमध्ये काय घडलं होतं याची माहिती फक्त त्या दिवशी त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या लोकांकडेच आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे त्यापैकी एकही व्यक्ती कुठल्याही परिस्थितीत कधीही आपलं तोंड उघडणारच नाही आहे. त्यामुळे या रहस्याची माहिती आपल्यासमोर येण्याची शक्यताच नाही आहे आणि याची अपेक्षासुद्धा कोणी लावू नये.
असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.